नमस्कार, मी गजानन दरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया पत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव तालुक्यातील सव्वीस जानेवारी रोजी अर्थात एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली. त्याच दिवशी एक दिवशी धरणे आंदोलन करण्यात आलं. रिपब्लिकन पार्टी गवई गटांच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यांच्या प्रमुख मागण्या घेऊन ते उपोषणाला बसले होते. यावेळी भूमिमुक्त मोर्चाचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीपजी आंबोरे यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसेच बसपाचे यासुद्धा पक्षांनी जाहीर पाठिंबा दिला. अशा अनेक संघटनेने या मागण्यासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मायभूमी न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट, बुलढाणा. काय काय मागण्या घेऊन उपोषणाला बसले तुम्ही?
आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परभणीचा जो पोलीस कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जो मर्डर झाला, जो पोलीस कर्मचाऱ्याने मणक्या अ, मणक्यावर मार लागून त्याचा कस्टडीतच अ, मरण पावला सोमनाथ सूर्यवंशी. दुसरा असा एक विषय आहे की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला जशी फाशी झाली पश्चिम बंगालच्या प्रकरणासाठी प्रकरणासारखी साठ दिवसामध्ये निकाल लागला आणि तसाच निकाल संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना सुद्धा लागला पाहिजे. चौथा मुद्दा असा आहे, शेलोळी येथील जे अठ्ठावीस एकोणतीस गट नंबर या शेतीमधून लाख दोन लाख ब्रास मुरुम अवैधरित्या बिना रॉयल्टीचा उत्खनन करून शास शासकीय मुरुम अ, अवैध वाहतूक केली, अशा अ, शेतमालकावर रविकुमार खूपचंदानी यांच्यावर गुन्हा दाखल करावा व त्यांना दंड करण्यात यावा, अशी माझी मागणी आहे.